तर विधानपरिषद बारा आमदार नियुक्ती प्रकरणामध्ये महत्त्वाची अपडेट आहे. रखडलेल्या नियुक्तीवरती आज उच्च न्यायालयामध्ये सुनावणी पार पडणार आहे. रखडलेल्या नियुक्ती विरोधामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडनं याचिका करण्यात आलेली आहे. शिंदे सरकारनं नियुक्ती प्रक्रियेमध्ये खोडा घातल्याचा ठाकरेंच्या शिवसेनेचा आरोप आहे आणि त्याच अनुषंगानं आज या सुनावणीमध्ये नेमकं काय होतं आपल्याला बघावं लागेल. निखिल चव्हाण आपले प्रतिनिधी सध्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊयात. निखिल, विधान परिषदेच्या बारा आमदारांचं नियुक्ती प्रकरण हे बरेच बराच काळ चर्चेत राहिलेलं होतं आणि त्याच प्रकरणामध्ये आज उच्च न्यायालयामध्ये सुनावणी होते. साधारणपणे काय यातनं मुद्दे समोर येऊ शकतात?
नक्कीच गुरुप्रसाद, पाहिलं तर बारा आमदारांच्या नियुक्तीचा गुंता आहे तो आता हायकोर्टात सुरूच आहे आणि आज त्याच्यावरती महत्वाची सुनावणी आहे ती पार पडत आहे. विधान परिषदेतील बारा आमदारांच्या रखडलेल्या नियुक्ती संदर्भात उच्च न्यायालयामध्ये ही जी सुनावणी आहे ती पार पडत असताना नियुक्ती मारण्या मार्गी लागण्याच्या प्रक्रियेमध्ये खो घातल्याचा जो आरोप आहे तो करण्यात येतोय आणि त्यामध्येच मागच्या वेळी जी शिवसेनेने जनहित याचिका आहे ती या संदर्भात केलेली होती. याचिकेत हस्तक्षेप करण्यासाठी गोपीकिशन बजोरिया यांनी हा जो अर्ज आहे तो केलेला होता आणि या अर्जाची वैधता आहे ते न्यायालय ठरवणार आहे. म्हणजे हा जो अर्ज केला तो योग्य आहे की नाही हे न्यायालय आज ह्या संपूर्णपणे गोष्टीवरती सुनावणी पार पाडणार आहे. त्यामध्येच शिवसेनेचे कोल्हापूर शहर प्रमुख आहेत सुनील मोदी यांनी देखील उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका आहे ती दाखल केलेली होती.
बरोबर, त्यामुळे आजच्या या सुनावणीमध्ये नेमकं काय घडतं निखिल आपल्याला बघावं लागेल. वेळोवेळी तुमच्याकडनं अपडेट्स घेत राहू. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.